आपण ऐकत आहोत श्री गरुड पुराण अध्याय सतरावा, गरुड पुराण श्रवणाचे फळ. शेवटी भगवंत म्हणतात, हे गरुडा, मी तुला जी ही संपूर्ण औदार्य देही क्रिया सांगितली ती मरणानंतरच्या दहा दिवसात ऐकून सर्व पापातून सुटका होते. हे परलोकातील गतीसाठी करावयाचे कर्म पितरांना मुक्ती देणारे, इच्छाप्रमाणे पुत्र देणारे आहे. तसेच इहलोकात व परलोकात सुख देणारे आहे. जे अशी क्रियाकर्म करत नाही ते नराधम नास्तिक असतात. त्यांच्या हाताचा स्पर्श झालेलं साधं पाणी सुद्धा दारूसारखं असतं, यात शंकाच नाही. अशा नास्तिकाच्या घराकडे देव आणि पितर दृष्टी सुद्धा टाकत नाही. तेव्हा त्यांनी केलेले उपेक्षेमुळे पुत्र, नातू वगैरे पुढच्या पिढीतील वंशज दुःखी व दरिद्री बनतात. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि इतरही लोक मेल्यानंतर त्यांचा अंत्यविधी झाला नाही तर ते असंस्कारित असतात. हा प्रेतकल्प नावाचा खंड जो ऐकतो आणि जो श्रद्धापूर्वक ऐकवतो ते दोघेही पापमुक्त होतात व अधोगतीत जात नाही. आई व बाप यांच्या निधनानंतर दहा दिवसात जो हे आख्यान ऐकतो त्याच्या आई वडील वगैरे पितर इतर मुक्तीला जातातच. शिवाय क्रिया करणाऱ्याच्या वंशाचा वेलविस्तार वाढतो. आणि जो कोणी हे गरुड पुराण ऐकत नाही, गया श्राद्ध करत नाही, वृषोत्सर्ग करत नाही, त्याचप्रमाणे मासिक व वार्षिक श्राद्ध विधी करत नाही, त्याला पुत्र तरी का म्हणावे? तो तीन प्रकारच्या ऋणातून, देवऋण, पितृऋण व ऋषीऋण मुक्त कसा होईल आणि आई व बाप यांना कसा तारून नेऊ शकेल? म्हणून हर प्रयत्न करून हे गरुड पुराण आख्यान श्रवण करावे. हे पुराण धर्म, अर्थ, काम व मोक्ष असे चारही पुरुषार्थ साधून देऊन दुःखाचा नाश करणारे आहे. हे गरुड पुराण पुण्यदायक असे पवित्र असून पापनाशन करणारे आहे. जो याला ऐकतो त्याच्या मनोकामना पुऱ्या होतातच. याकरता हे नेहमी ऐकत जावे. हे ऐकण्यामुळे ऐकणारा ब्राह्मण असला तरी त्याची विद्या सिद्ध होते. क्षत्रिय असला तर भूमीचे स्वामित्व मिळते. वैश्य असला तर अपार धन मिळते आणि इतरांची पापे जाऊन तो शुद्ध होतात. हे पुराण संपूर्ण ऐकल्यानंतर वाचणाऱ्या पुराणिकास याआधी सांगितलेले शयादानाविषयी सर्व दाने द्यावीत, नाहीतर ते श्रवण निष्फळ होते. प्रथम पोथी पूजा करावी, नंतर पुराणिकाची पूजा करावी. त्याला सन्मानपूर्वक वस्त्र, गाय, अलंकार यांचे दान देऊन दक्षिणा द्यावी.
अन्न, द्रव्य, अलंकार, जमीन दान देताना कंजूशी करू नये. पुराणिक असेल त्याची भक्तिपूर्वक पूजा केल्यामुळे फार मोठे पुण्य मिळते. असे पुराण वाचकाचे पूजन केले म्हणजे पर्यायाने ते माझेच पूजन असते, यात शंकाच नको. आणि पुराणिक संतुष्ट झाला म्हणजे मलाही संतोष होतो, याची निश्चित खात्री बाळग. या ठिकाणी गरुड पुराणाचा अध्याय सतरावा समाप्त झाला. रामकृष्ण हरी.